जे
Missing word missing word पाठ केले. अपो अपोजिट वर्ड पाठ केले. कॉफी वर्ड पाठ.
कॉफी नाही, कॉपी. तर तुम्ही सगळे असे विचारताय आम्हाला की rakshabandhanला का गेले नाही. तर आम्ही म्हणजे आम्हाला जायचं होतं रक्षाबंधन, कारण की पिल्लूचं पहिलाच रक्षा. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. हॅलो म्हण सगळ्यांना, good morning, good morning.
Come go come go come.
काव्याचा paper चालू आहे, तर बाबा तिचा अभ्यास घेत आहे. आता ती जाईल बारा वाजता, तयार होऊन बसली अभ्यास करत. घटक चाचणी चालू आहे तिची. आणि हा तिला फक्त डिस्टर्ब करायला येतो. तिची वही ओढ, पेन घे, काही पण कर, तिला मार, हे असले कामं करायला येतो हा. काय रे, पापड खायचं? अभ्यास झाला का?
हो.
काय काय वाचली? जे
मिसिंग वर्ड मिसिंग वर्ड पाठ केले. अपो अपोजिट वर्ड पाठ केले. कॉफी वर्ड पाठ
कॉफी नाही, कॉपी.
कॉपी वर्ड पाठ.
कर अभ्यास लवकर, अकरा वाजता जायचंय. केस विंचरून घे. स्वयंपाक झाला आहे, भात बनवलाय, भाकरी आणि पोळ्या बनवल्या. नाशिकमध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे, सकाळी पहाटेपासून चालू आहे, अजून पण थांबला नाही. आता बारीक आहे पण सकाळी खूप मोठा होता. Anvitला भस्म लावून घ्यायला खूप आवडतो, तो दररोज येऊन लावून घेऊन घेतो,
दाखव हात दाखव.
दररोज लावून घेतो पप्पांकडून.
<laughs> उभा राहा.
पाचवा दिवस आहे ना आज,
हम्म.
भस्म लावून बसलाय. हे नवनाथ पोथी वाचताय, आज त्यांचा पाचवा दिवस आहे.
पाच दिवसापासून सकाळी लवकर उठावं लागतंय.
तर मित्रांनो, मी पाच दिवसापासून नवनाथ पोथी वाचली आणि पंचवीसावा अध्याय चालू आहे.
सगळं जेवण करताय. काव्याला स्कूलला जाताना पहिले जेवण करून पाठवतो, तिथं पण भेटतो तिला टिफिन, पण घरी पण जेवायला लावतो. Anvit खातोय कढी भात.
हे बाय, किती सांडून ठेवलं त्यांनी.
खात नाही पण कामं असे करतो. कढी सांडून ठेवलाय. पाऊस चालू आहे त्यामुळे काव्याला मोठ्या गाडीत सोडायला जात आहे. Anvit पहिलेच जाऊन बसला असेल गाडीत.
नाही, तो दुसरीकडे.
Anvit ते बघा पावसात कसा फिरतो. अय पडशील ना रे, हळू हळू पळू नको, हळू.
इकडं अहो, इथं नाहीये जागा.
ओ याला पण घ्या, आला बघा. जा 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 काव्या, घे ग याला पण, त्याला घे काव्या.
ये पटकन
दार ओढ काव्या. Bye bye
bye bye.
पिलू, बाय. काव्या पेपर चांगला सोडव हा.
हो.
भीम भीम कपाळात भीम भीम गेलं. इकडे बघ.
आता की नाही आपण उखाणे घ्या, उखाणे. कोण घेणार बघा पहिलं? नाही, मीच घेते.
बजाओ.
पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे.
तो बघा कुठं चढलाय वरती. एवढ्या तिथे सायकली ठेवल्या तर सगळ्या सायकल काढत बसलाय. खाली उतरतो का? एवढ्या खुर्च्यांवरतून तो चढलाय वरती.
त्याला काही वाटत नाही.
ते बघा. अरे दादू खाली उतर रे.
तुला आता बांधूनच ठेवावं लागल.
ते बघा पेन्सिल तोडलं, त्याला काहीच वाटत नाही. ए मूर्ख पोरा.
त्या बाय कसा असतोय.
तर तुम्ही सगळे असे विचारताय आम्हाला की rakshabandhanला का गेले नाही. तर आम्ही म्हणजे आम्हाला जायचं होतं रक्षाबंधन, कारण की पिल्लूचं पहिलाच रक्षाबंधन आहे आणि काव्या फर्स्ट टाइम त्याला राखी बांधणार, त्यामुळे आम्ही ठरवलं होतं जायचं. पण का काय झालं की मला आणि आईंना पण सुट्टी नाही भेट. तर तुम्ही सगळे बघताय की बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि मेन म्हणजे पप्पांची पण तब्येत बरी राहत नाही आता सध्या, त्यांना चक्कर खूप येतात. त्यांचं पण खूप हॉस्पिटल चालू होतं, म्हणजे दवाखान्याला घेऊन जाणं खूप चालू होतं मध्यंतरी. आणि आत्ताच त्यांना पुण्याला सुद्धा दाखवून आणलं. पण हे खूप दोन तीन कारण असे होते त्यामुळे जायला नाही जमलं. आणि मेन म्हणजे आकाशदादांना सुद्धा आम्ही इकडं बोलू शकत नव्हतो, कारण की त्यांना आम्ही खरंच फोर्स करू शकत नव्हतो, कारण की प्रियाचं सीझर झालेलं आहे आणि बाळा पण छोटंच आहे, प्रवास नको म्हणून आम्ही त्यांना सुद्धा काही बोललो नाही की तुम्ही या इकडे म्हणून. तर असं कारण आहे की rakshabandhanला आम्ही गेलो नाही. ह्या वर्षी आम्ही रक्षाबंधन असंच केलं आहे. मी त्यांच्यासाठी आणि पिल्लूसाठी राखी बांध पाठवली आहे पोस्टाने, त्यांनी बांधून पण घेतली. त्यांनी फोन लावला होता आम्हाला तिथून की राखी बांधली म्हणून. तर ह्या वर्षी ठीक आहे, असं सेलिब्रेशन केलं आम्ही रक्षाबंधन. नाशिकला पाऊस सुरू झाला आहे बघा.